तर एकीकडे इस्रायलकडून lebanon वर हल्ल्याचं सत्र सुरू असतानाच आता इस्रायलनं आपला मोर्चा हा यमनकडे वळवला आहे. यमनच्या होदेइदाह या शहरावरती इस्रायलनं बॉम्ब हल्ला केलाय. या हल्ल्यामुळे तिथलं बंदर आणि वीज पुरवठा केंद्र हे बेचिराख झालंय. तर हुती बंडखोर सध्या इस्रायलच्या निशाणावरती आहेत. हल्ल्यात बंदर आणि वीज पुरवठा केंद्र हे बेचिराख झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण बघतोय खरं तर कालच एका प्रमुखाचा देखील खात्मा केल्याचं सांगितलं जात होतं आणि आज पुन्हा एकदा एका प्रमुखाचा खात्मा केल्याचं ते सांगतायत. शिवाय इस्रायलनं आता त्यांचं कुठेतरी मोर्चा यमनकडे देखील वळवल्याचं कळतंय. नेमकं काय घडतंय आंतरराष्ट्रीय पातळीवरती?
मिलिटरी एस्टॅब्लिशमेंट इस्रायलचं जे प्रेस रिलीज आलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की त्यांनी येमेन वरती का स्ट्राईक केलाय, तर बेन गुरियन हे जे तेल अवीव मधलं त्यांचं एअरपोर्ट आहे त्याच्यावरती मिसाईल अटॅक झाला होता आणि तो झाल्यानंतर त्यांनी आपल्यापासनं म्हणजे इस्रायलपासनं अठराशे किलोमीटर असलेल्या येमेनमध्ये हौती बंडखोरांचा बिमोड करण्यासाठी एअरफोर्सच्या मदतीनं, की ज्याच्यामध्ये एअरक्राफ्ट आहेत, त्याला इंधनाचा सप्लाय करण्यासाठीचं साहित्य आहे आणि बॅलिस्टिक मिसाईल्स आहेत, याच्या मदतीनं हा हल्ला केला.
हम्म हम्म
प्रायमरी रिपोर्ट्स असतात की येमेनमध्ये चार जण मृत्युमुखी पडलेले आहेत, एकोणतीस जण जखमी आहेत. मिलिटरी एस्टॅब्लिशमेंट आणि स्पेशली इराणला जो शस्त्रास्त्रांचा पुरवठा होतो त्याला टार्गेट करून हे हल्ले केले गेलेले आहेत. विद्युत पुरवठा, विद्युत निर्मितीची केंद्र आहेत. म्हणजे इस्रायलनी एकाच वेळेला दोन फ्रंटवरती, म्हणजे दोन्ही आपल्या देशाच्या सीमेवरती ही आघाडी उघडल्याचं दिसतंय, एक येमेनमध्ये आणि एक lebanon मध्ये. आणि अर्थात दोन्ही बाजूला इराण स्पॉन्सर्ड असलेले, कारण इस्रायलचं असं मत आहे की मिडल ईस्टमध्ये इराणचा जो इन्फ्लुएन्स आहे तो होती आणि हेजबुल्ला या दोन्हीही दहशतवादी संघटनांना इराणनं पाठिंबा दिलेला आहे.
हम्म
आणि आता ती संधी आहे. आपल्याला आठवत असेल तर दोन आठवड्यापूर्वी जेव्हा पेजर आणि वॉकी टॉकीचा ब्लास्ट झाला त्यानंतर हेजबुल्लाचं एक मोठं कम्युनिकेशन नेटवर्क हे इस्रायलने डिस्टर्ब केलेलं होतं.
हम्म
आणि ते झाल्यानंतर एक प्रयत्न असा सुरू होता की मिडल ईस्टमध्ये जिथे जिथे इराण बॅक्ट असलेले दहशतवादी संघटना आहेत ज्याचा इस्रायलला पूर्वी पण धोका झालेला होता आणि आता तर त्यांनी बेन गुरियन एअरपोर्टवरती हल्लाच केलेला होता, तर त्याला कुठेतरी एलिमिनेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्या प्रयत्नातनं एकाच वेळेला दोन फ्रंटवरती ही कारवाई सुरू आहे. याचं समर्थन करत असताना वेस्टर्न नेशन्स आणि स्पेशली इस्रायलकडे असं सांगितलं जात आहे की इराणला आत्ता ज्या दहशतवाद्यांचा पाठिंबा अनेक वर्ष त्यांनी दिला आणि मिडल ईस्टमध्ये इन्स्टॅबिलिटी केली, तर ही एक संधी आहे की ती अस्थिरता संपवायची आणि ती संपवत असताना प्रसंगी एकाच वेळेला दोन तीन फ्रंटवरती लढता आलं तरी लढायचं. आणि त्यातनंच बघितलं आपण की इस्रायलनी हेजबुल्लाचा जो प्रमुख आहे त्यालाही संपवलं. त्या पाठोपाठ आता येमेनमध्ये हौती बंडखोरांचा जेवढा म्हणून त्यांच्या प्रभाव क्षेत्रात असलेला भाग आहे तोही संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हम्म
जे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय अभ्यासक आहेत त्यांनी जे विश्लेषण केलेलं आहे त्याप्रमाणे इराणचा संभावित भविष्यातला कुठलाही धोका हा कमी करण्याच्या प्रयत्नाचा कदाचित अमेरिका आणि तत्सम राष्ट्राच्या पाठिंब्यावरती इस्रायलनं केलेला हा प्रयत्न आहे. कारण इराणचा वाढता धोका हा पुढे वेस्टर्नाइज देशांना पण होऊ शकतो. तर कुठेतरी इराणला सुद्धा या वाढत असलेल्या तणावाच्या मैदानामध्ये आणता येईल का, इराणला सुद्धा थेट या युद्धात ओढता येईल का, असा प्रयत्न सुरू आहे.
हम्म.
आपल्याला आठवत असेल तर इराणने सर्वात आधी इस्रायलवरती हल्ला केला केला होता. मोठे मिसाईल्स त्यांनी इस्रायलला त्यांच्यावरती टाकले होते, एक दोनच त्यातले पोचले इस्रायलवरती, पण एकाच वेळेला दोन तीन फ्रंटवरती लढून इराण बॅक्ट असलेल्या मिलिटरी अतिरेक्याच्या संघटना संपवण्याच्या प्रयत्नाचा हा भाग आहे.
हम्म. निश्चितच राहुल, आपण पाहतोय खरं तर इस्रायल वारंवार हल्ले करत आहे, मात्र इस्रायलच्या दोन शत्रूंचा देखील खात्मा झाला आहे. कालच एका शत्रूचा, याशिवाय याच्या अगोदर देखील हमासमध्ये हल्ला झाला होता. आपण बघायला गेलं तर येणाऱ्या काळामध्ये काय वाटतंय, इस्रायलला सर्वाधिक धोका कोणाकडून असू शकतोय?
तो अनेक वर्ष आहे ना, ज्याला जेरुसलेमचं युद्धाचा पार्श्वभूमी माहिती आहे का, मी ते युद्ध कव्हर केलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर तिथे मिडल ईस्टमध्ये इस्रायलचा लढा हा वेगवेगळ्या पातळीवरती सुरू आहे. आता जे कॉन्फ्लिक्ट सुरू झालं ते पॅलेस्टीनमध्ये जेव्हा हमासनी त्या संगीत सेरेमनीमध्ये इस्रायलच्या अटॅक केला, एकशे वीसहून अधिक इस्रायलचे नागरिक सर्वसामान्य मेले आणि त्यानंतर पॅलेस्टीनमध्ये घुसून इस्रायलनं जी कारवाई सुरू केली, प्रत्यक्षात रणगाडे घुसवले, अनेक इमारती उद्ध्वस्त केल्या आणि त्या पाठोपाठ इस्रायलनं बहुतेक स्ट्रॅटेजिक स्टँड घेतलेला आहे असं दिसतंय की भविष्यात, कारण ही गेली अनेक वर्ष सुरू असलेली लढाई आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एकोणीसशे शेहेचाळीस साली इस्रायलचं अस्तित्व आलं आणि त्याच्यानंतर एक वेगळी भूमी जेव्हा इस्रायलच्या ज्यू लोकांना मिळाली तेव्हापासून ही ही लढाई सुरूच आहे. पॅलेस्टीनचा वाद पूर्व आणि पश्चिम पॅलेस्टीन अशी विभागणी झालेली आहे. तर तो लढा आत्ता निर्णायक पातळीवरती येताना का दिसतो आहे, तर या क्षणाला पॅलेस्टीनच्या भूमीवरती जी काही लढत त्याला द्यायची होती, ज्या पद्धतीनं दहशतवाद्यांचा बिमोड करायचा होता तो त्यांनी केला, पण सोबत आता इराण बॅक्ट असलेले जेवढे अतिरेकी संघटना त्यांच्या देशाच्या आजूबाजूच्या सीमेवरती आहेत त्यांना संपवण्याचा हा प्रयत्न सुरू आहे.
हम्म. हम्म.
आणखीन एक याच्यामध्ये छोटंसं कॉन्फ्लिक्ट आहे. इराण हे शिया नेशन आहे आणि इराणनी अलीकडच्या काळामध्ये रशियाला मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र पुरवठा केलेला आहे, जी छोटी छोटी अशी ड्रोन्स की जी फार चीपली बनतात आणि पण ती क्रुशियल ठरतात जेव्हा अटॅक करायचा असतो तेव्हा, तर ते सुद्धा एक छुपं युद्ध या निमित्ताने सुरू आहे, जे इराण आणि रशिया हे संबंध आहेत त्याला डिस्ट्रक्ट करण्याचा प्रयत्न आहे.
हम्म.
पण या क्षणाला पॅलेस्टीन पाठोपाठ इराणनी पाठिंबा दिलेल्या सगळ्या दहशतवादी संघटनांचं, ज्याला मिलिटरी स्ट्रॅटेजीमध्ये इलिमिनेशन म्हणतो आपण, ते करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि अत्यंत डेअरिंगली हे इस्रायल करतो आहे, पॅलेस्टीनमध्ये करतो आहे, लेबनॉनमध्ये करतो आहे, येमेनमध्ये करतो आहे.
हम्म.
जर तुम्ही इस्रायलच्या सीमा बघितल्या तर सगळ्या बाजूला सध्या इस्रायलचा कॉन्फ्लिक्ट सुरू आहे. ज्या रेड सीच्या बाजूला हे सगळं सुरू आहे तिथे पण सुरू आहे, पॅलेस्टीनमध्ये पण सुरू आहे. आपल्या देशाच्या सगळ्या सीमेच्या अवतीभोवती असलेले सगळे दहशतवादी संपवण्याचा प्रयत्न करत आहे सध्या इस्रायल.
निश्चितच, त्यामुळे आता या युद्धाचं आणि अर्थातच या सगळ्या हल्ल्यांचा जगभर जगभरावरती नेमका काय परिणाम होतोय ते बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. राहुल, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी आणि सविस्तर विश्लेषणासाठी.